टार्गेट करणारी कोण लोक आहेत? त्याच्या गावात त्याला किंमत आहे का? त्याच्या जातीत त्याला किंमत आहे का? त्याच्या भावकीत त्याला किंमत आहे का? त्याच्या तालुक्यात त्याला कोण ओळखतं का? कुठेही काडीची किंमत नाही. टार्गेट याच्यासाठी केलं जात आहे. बाप बडा ना भैया सबसे बडा रुपया. प्रत्येकाचं सध्या धार्मिक विषयामध्ये अर्थकारण सुरू आहे, सध्या धार्मिक वातावरण सुरू आहे. मग तुम्हाला धर्मरक्षक व्हायचंय, धर्मरक्षक व्हायचंय म्हणून निष्पाप एखाद्या धर्माच्या माणसाला आज तुम्ही मुसलमानाला टार्गेट करणार, उद्या शिखांना टार्गेट करणार. तुम्ही शिखांना तर टार्गेट करू शकत नाही, तुमच्यात तेवढी हिंमत आणि दम पण नाही. पण यांचं घर चालतं कुठून, ह्यांचं सगळं यांना मिळतं कुठून? तर यांना रसद पुन्हा पुरवणारे कोणतरी आहेत. यांचं फक्त एकच टार्गेट आहे की एखाद्याविषयी वाईट बोलायचं, एखाद्याविषयी घाणेरडं बोलायचं किंवा एखाद्याविषयी विष पेरत राहायचं, सामाजिक तेढ निर्माण करायची. दुसऱ्याला जर तुम्ही वाईट बोलले तर समोरचा सुद्धा तुम्हाला वाईट बोलणार. तुम्ही जर एखाद्याला दगड मारला तर तोही सुद्धा तुम्हाला दगड फेकून मारणार. तुम्ही जर एखाद्याचं नुकसान केलं तो सुद्धा तुमचं नुकसान करणार. तुम्ही जर एखाद्याच्या भावना दुखावल्या तो सुद्धा तुमच्या भावना दुखावणार. तुम्ही जर सतत एखाद्याची बदनामी, द्वेष किंवा मत्सर करत राहिलात तर तुमच्यामुळं तो तुमच्यासहित इतरांची सुद्धा अशाच पद्धतीनं हेटाळणी करणार किंवा तुमची सुद्धा बदनामी करणार. म्हणजे तुम्ही जसं पेराल तसंच उगवणार आहे. आज कोण कुणाचं बोलणं, कोण कुणाचं द्वेष सहन करून घेत नाही. आणि एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, सध्या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये सुद्धा जे काही धार्मिक विद्वेषाचं राजकारण सुरू आहे, हिंदू विरुद्ध मुस्लिम टार्गेट केला जातोय आणि मुस्लिमांमध्ये सुद्धा जे काही कट्टरपंथी असतील ते सुद्धा हिंदूंना जाणीवपूर्वक टार्गेट करतायत. एकमेकांना टार्गेट करतायत. नुकसान कोणाचं होतंय? जे दीडशाने आहे, जे समाजामध्ये विष पेरण्याचं काम करतात, त्यांना माझं खरं सांगणं आहे की तुम्ही जे काही इतर धर्माविषयी द्वेष करता, इतर धर्माविषयी घाणेरडी भूमिका मांडता किंवा लिहिता, बोलता, सांगता, वाचता, कोणीही असो, मग तो हिंदू असो, मुस्लिम असो, ख्रिश्चन असो किंवा अजून कोणी असो, ख्रिश्चनांचं सुद्धा ज्या पद्धतीनं इतर धर्माच्या लोकांचं जे धर्मांतर प्रकरण सुरू आहे त्याच्यावर सुद्धा आपल्याला आलं पाहिजे, बोललं पाहिजे.
एखाद्याच्या मनाविरुद्ध किंवा जाणीवपूर्वक कुठल्याही गोष्टीसाठी तुमच्या संपर्कात मुलं असतील, महिला असतील, तरुण असतील, काही दिवसातच तुम्ही त्यांचं धर्मांतर करण्यापर्यंत जाता. म्हणजे धार्मिक द्वेषमूलक संकल्पना सध्या गल्लीपासून दिल्लीपर्यंत प्रत्येक ठिकाणी होते आणि त्याचं नुकसान आमच्या महाराष्ट्रातल्या, आमच्या देशातल्या सामान्य लोकांना भोगावं लागतं. काही उदाहरणं सांगतो. आज इथले काही मुस्लिम आहेत, मग ते कधी मस्जिदमध्ये जात असतील, कधी त्यांच्या धार्मिक स्थळावर तिथं नमाज पडत असतील. आमचे काही हिंदू आहेत, प्रत्येकाचे 12 महिन्यामध्ये वेगळे वेगळे सण आहेत, त्यांच्या त्यांच्या धर्माचं आचरण करण्याची प्रत्येकाला परवानगी सुद्धा आहे. परंतु सध्या विनाकारण एखादा चालला मंदिरात, त्याला टार्गेट केलं जातं. काही जणांनी भोंग्याचा मुद्दा काढला, आमच्या हिंदूंच्या मंदिरावरचे सुद्धा भोंग्यावर निर्बंध आले. म्हणजे हे द्वेष मुलं कोणतरी पेरतंय, त्याचे परिणाम सध्या सगळ्यांना भोगावे लागतात. मला कुठल्या नेत्याला, कुठल्या पक्षाला आणि कुठल्या विचारधारेला अजिबात काही बोलायचं नाही. आमची विचारधारा एवढी षंढ कशी काय झाली? आम्ही आमच्या लोकांना जोडू शकत नाही म्हणून आम्ही कधी जातीचा आधार घेतो, कधी आम्ही धर्माचा आधार घेतो, आम्ही आमचं दुकान लावतो आणि आमचं दुकान चालवतो सुद्धा. आणि आम्ही विसरून जातो की आपल्या कृतीमुळं, आपल्या करणीमुळं, आपल्या कथनीमुळं आपण धार्मिक धर्मांध विष पेरतोय. मी आताच शिरूरची एक घटना पाहिली. मी अशीच वेगळ्या वेगळ्या ठिकाणच्या घटना पाहतोय, मी वाचतो, मी अभ्यास करतो, अर्थात मी माहिती घेतो. म्हणजे एखाद्या धर्माच्या लोकांनी, ते याच मातीत जन्माला आलेत ना, पिढ्यान पिढ्या इथलेच आहेत ना ते. आज तुम्ही एखाद्याला धर्माचा टार्गेट म्हणून त्यांना तुमच्या निशाण्यावर करता. उदाहरण घेऊ आपण, मुस्लिमांना सध्या टार्गेट केलं जातंय. टार्गेट करणारी कोण लोक आहेत? त्याच्या गावात त्याला किंमत आहे का? त्याच्या जातीत त्याला किंमत आहे का? त्याच्या भावकीत त्याला किंमत आहे का? त्याच्या तालुक्यात त्याला कोण ओळखतं का? कुठेही काडीची किंमत नाही. मग त्याला डायरेक्ट दुसऱ्याच्या धर्मावर टार्गेट का करू अशी वाटतं? हे बघा, जर त्या धर्मातले वाईट कोण लोक असतील, कायदा आहे ना आपल्याकडं. पण सध्या धार्मिक वातावरण सुरू आहे, मग तुम्हाला धर्मरक्षक व्हायचंय. धर्मरक्षक व्हायचंय म्हणून निष्पाप एखाद्या धर्माच्या माणसाला, आज तुम्ही मुसलमानाला टार्गेट करणार, उद्या शिखांना टार्गेट करणार. तुम्ही शिखांना तर टार्गेट करू शकत नाही, तुमच्यात तेवढी हिंमत आणि दम पण नाही, पण तुम्ही ख्रिश्चनांना टार्गेट करता.
ख्रिश्चन जर सुडाने आमच्या लोकांचं धर्मांतर करत असतील, 100% विरोध केला पाहिजे. संतोष शिंदेचा विरोध असेल, पण त्यानं काही चूक केली नसेल तर त्याला टार्गेट का केलं जातंय? टार्गेट याच्यासाठी केलं जातंय, बाप बडा ना भैया सबसे बडा रुपया. प्रत्येकाचं सध्या धार्मिक विषयामध्ये अर्थकारण सुरू आहे. तुम्हाला कदाचित माझे शब्द जड वाटतील. कुठल्याही धार्मिक गोष्टी बघा, कुठल्याही धर्माच्या बघा, मी कुठल्या एका धर्माबद्दल म्हणत नाही. यांचे बँक डिटेल जर चेक केले, यांचे जर जरा थोडी झडती घेतली, यांचं घर चालतं कुठून, यांचं सगळं यांना मिळतं कुठून, तर यांना रसद पुन्हा पुरवणारे कोणतरी आहेत. यांचं फक्त एकच टार्गेट आहे की एखाद्याविषयी वाईट बोलायचं, एखाद्याविषयी घाणेरडं बोलायचं किंवा एखाद्याविषयी विष पेरत राहायचं, सामाजिक तेढ निर्माण करायची. मग याचा परिणाम होतो पहिल्यांदा तिथं राहणाऱ्या सर्वसामान्य लोकांवर, मग याचा परिणाम होतो सार्वजनिक व्यवस्थेवर, कारण तोडफोडीमध्ये पहिल्यांदा आमच्याच बस सापडतात यांना, जाळपोळ करायला आमच्याच गाड्या घरं सापडतात. याचा अर्थ काय? करतो एक आणि भोगतो दुसरा. आणि सध्या भुंकणाऱ्यांची संख्या जास्त आहे, वाचाळवीरांची. वाचाळवीरांनी तर या देशाची आणि राज्याची वाट लावली. यांच्यामुळं सामान्य माणसाला काय भोगावं लागतं हे पालम त्या काश्मीर खोऱ्यातल्या आत्ताच्या हल्ल्यातल्या प्रकरणावर आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मला एवढंच म्हणायचंय, जे धर्मांध विष पेरलं जातंय ते थांबवा, फायदा कुणाचाच होणार नाही. तरुण पिढीच्या आणि लहान पिढीच्या डोक्यावर परिणाम वाईट होतोय. आणि जे जे घाणेरडे असतील टार्गेट करा ना त्यांना, पोलिसांच्या ताब्यात द्या, कायदा बरोबर त्यांना शिक्षा करेल. पण तिथं सुद्धा पैसे खाणारी व्यवस्था आहे. मग ते खुर्चीवर बसणारे अधिकारी पैसे खातात, कारण बकरा भारी मिळालेला असतो. सध्या तुम्ही जर एखाद्या गोष्टीची कुठलीही तक्रारी केली, तो जर पैशाचा मुद्दा जर असेल तर तुम्हाला दोन्हीकडून कापल्याशिवाय, वसूल पैसे केल्याशिवाय तुम्हाला सुट्टीच देत नाहीत. तुम्ही एखाद्या अतिक्रमणाची तक्रार करा, बघा अधिकाऱ्यांची चंगळच, त्यांचे हप्ते सुरू होतात. याचा अर्थ असा आहे की प्रत्येक जण प्रत्येकाच्या मेंदूतला जो घाणेरडेपणा आहे ना तो रोज शिजवतोय. प्रत्येकाला आयते मुद्दे पाहिजेत विष कालवण्यासाठी आणि विषारी वातावरण निर्माण करण्यासाठी. बाबा हो, मी बोलण्याचा एवढाच प्रयत्न करतोय, धर्मांध लोकांपासून दूर राहा. विष कालवणारी लोक आज टार्गेट करतात, उद्या त्यांच्याच बाजूला जाऊन बसतात.
आज ते सुडाचं वातावरण करतात. काही तर टाळके असे म्हणे धर्म बघून खरेदी करा. आता बापाचा माल आहे का कोणाच्या? ऐच्छिक आहे ना, आम्ही भारतीय म्हणतोय ना, आमची लोक त्या कुठल्या उद्योग व्यवसायात आहेत का? तपासा ना जरा. बर, त्याच्या आत्तापर्यंतच्या आयुष्यात त्यांनी ते केलंय का? नाही. आत्ता करायची गरज पडती त्यांना, कारण आता धर्माचं चक्र फिरवायचंय. आपोआप अर्थचक्र फिरतं आणि अर्थचक्र एकदा फिरलं की विचारांचं चक्र चालू होतं. विचारांचं, अर्थाचं आणि स्वतःच्या जगण्याचं चक्र फिरायला लागलं की बरोबर मताचं चक्र फिरवलं जातं. धार्मिक विष कालवणाऱ्या त्या व्यवस्थेकडून किंवा त्या लोकांपासून सावध राहा. कुणी कुणाचा नाहीये. अडचणीत जर आला, अडचण जर वाटली तर कोणीही मदतीला येत नाही, कुठलाही नेता येत नाही, काही नाही, काही नाही. तुम्हाला तुमचा संघर्ष करावा लागतो. तुम्ही कितीही सामान्य असू द्या किंवा कितीही मोठे असू द्या, जे आपल्याला आपल्या आसपासचे आपल्या पाठीवर शाबासकी देतात ती व्यवस्था महत्वाची आहे, पण तो मार्ग कसा आहे हे शोधणं गरजेचं आहे. म्हणजे एखाद्या धार्मिक स्थळावरून एखाद्या धर्माला टार्गेट करणं आणि एखाद्या व्यक्तीवरून एखाद्या विचारांवरून अख्ख्या धर्मव्यवस्थेला टार्गेट करणं ही विकृती आहे. अहो, तुमचा एक देश आहे, एका धर्माचे तुम्ही लोक आहे, जगभर तुमची लोक नाही आहेत ना. त्या देशात त्या जे देशावर कब्जा करणारे तिथं काय करणार? तिथं तुमच्या नेत्याला तिकडे गेल्यानंतर जी हुजूर म्हणावं लागतं. ही व्यवस्था आहे बांधवांनो. याच्यातून चांगलं कधीच होणार नाही. द्वेषातून वाईट करायला तुम्हीच जबाबदार असाल, म्हणून त्या लोकांपासून सावध राहा. आज काय पाहिजे तरुणांना, आज काय पाहिजे तरुणींना, आज नव्या पिढीला काय पाहिजे? आज स्पर्धेचं युग आहे, बुद्धिचातुर्याचं आणि नवीन काहीतरी करण्याचं युग आहे. आज आपल्या पोरांच्या हातामध्ये दगड लाठ्या काठ्या देण्यापेक्षा आज आपल्या पोरांच्या हातामध्ये स्पर्धा परीक्षेची, संधीची, नोकरीची, उद्योग व्यवसायाची ही मार्गदर्शन देणारी व्यवस्था निर्माण करणं गरजेचं आहे. डिजिटल का क्रांती होते, आज समाज माध्यम आहेत, सोशल मीडिया आहे, प्रत्येकाला प्रत्येक ठिकाणी संधी आहे, पण ती संधी मिळवून देणारी आणि समजून सांगणारी व्यवस्था कुठे आहे आमच्याकडे? त्या व्यवस्थेला आपल्या पोरांना तिथे घेऊन जाणं गरजेचं आहे. द्वेषाचं राजकारण काही कामाचं नाही. द्वेष करणाऱ्यांपासून सावध राहावं एवढीच माफक अपेक्षा आहे. जय शिवराय.